Hi guys, welcome back to my channel Smit King Entertainment. Bhagya Dile Tu Malaच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत, राजवर्धन खूप खूप खुश असतो आणि त्या खुशीमध्ये तो कावेरीला उचलून धरतो. त्यावेळेस कावेरी म्हणते, अहो हे काय करताय? राजवर्धन म्हणतो, अगं आज मी खूप खुश आहे. कावेरी म्हणते, अहो मला साधा जॉब तर लागला आहे. राजवर्धन म्हणतो, अगं हा जॉब नसून आपल्यासाठी असलेलं एक्स्ट्रा सुख आहे. तुला जॉब लागला म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे. त्यावेळेस राजवर्धन कावेरीला मिठी मारत असतो, तिला कॉंग्रॅच्युलेशन करत असतो. तिथे असलेली रत्नमालाही खूप खुश असते. रत्नमाला काव कावेरीला आणि राजला म्हणते, हो राज, हे एक्स्ट्रा सुखच आहे. तुझा पगार पंचवीस हजार आणि कावेरीचा चाळीस हजार. आता आपले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार. ज्यावेळेस कावेरीचा पगार चाळीस हजार हे राजवर्धन मोहिते ऐकतो त्यावेळेस त्याच्या इगोला फील होतं आणि तो रागाच्या भारामध्ये कावेरी आणि रत्नमालाकडे बघत असतो. तुझा गाईज बघूया येणाऱ्या भागामध्ये कावेरीच्या जॉबमुळे राजवर्धन आणि कावेरीच्या नात्यामध्ये दुरावा येणार का? Till then enjoy my channel, bye.